Lokseva News चोवीस तास विशेष बातमी. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन नंदुरबार जिल्ह्यात उत्साहात साजरा. नंदुरबार, दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस. Yoga for one earth, one health या जागतिक संकल्पनेला अनुसरून अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन नंदुरबार जिल्ह्यात अत्यंत उत्साह, शिस्त आणि एकात्मतेने साजरा करण्यात आला. या विशेष दिनानिमित्त एस ए मिशन हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय, नंदुरबार येथील मैदानावर जिल्हास्तरीय मुख्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरल्या माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्यासह शेकडो नागरिक, विद्यार्थी, शिक्षक, शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन योगासने, प्राणायाम आणि ध्यानधारणा करत योगदिन साजरा केला. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये जिल्हा प्रशासन, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग आणि योग शिक्षक मंडळींचा मोलाचा सहभाग होता. या योग सत्रामध्ये सूर्यनमस्कार, भुजंगासन, वज्रासन, प्राणायाम, अनुलोम विलोम आणि ध्यानधारणा यांसारख्या विविध क्रियांचा समावेश करण्यात आला. जिल्हा प्रशासनाने उपस्थितांना संबोधित करताना आवाहन केले की नियमित योगाचा सराव करून आपण शारीरिक व मानसिक आरोग्य सुदृढ ठेवू शकतो. आजच्या धावपळीच्या जीवनात योग हेच तणावमुक्त जीवनाचे प्रभावी साधन आहे. नंदुरबार जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालये, कार्यालये व ग्रामीण भागातही विविध ठिकाणी योग सत्रांचे आयोजन करण्यात आले होते. नियमित योग, निरोगी जीवन या घोषवाक्याने प्रेरित होऊन जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या दिनचर्येत योगाचा समावेश करावा, असे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले. प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास.